नांदेड उत्तर शहर ब्लॉक कमिटीचे अध्यक्ष आदरणीय सुभाषदादा रायबोले यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं. आदरणीय सुभाषदादा रायबोले.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, मावळ्यांचे राजे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबाजी फुले, सावित्री आई, ज्या महामानवाने या देशाला हा देश कसा चालावा, हा देश कसा बोलावा हे शिकवणारे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नांदेड लोकसभा मतदारसंघातील उमेदवार वसंतरावजी चव्हाण यांच्या प्रचारार्थ भीम शक्तीचे संस्थापक अध्यक्ष हंडोरे साहेब, नांदेड लोकसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार वसंतरावजी चव्हाण साहेब, सर्व सन्माननीय स्टेज उपस्थित माता भगिनी, युवक मित्रांनो, उद्याला होऊ घातलेल्या नांदेड लोकसभा मतदारसंघातील उमेदवार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या प्रचारार्थ आंबेडकर चळवळीचे नेते हंडोरे साहेब यांचं कालच बोलणं झालं आणि आज खरं म्हणलं तर नांदेडला त्याने दाखल झाले. मित्रांनो, हंडोरे साहेब या जिल्ह्यामध्ये जे काही 30-40 वर्षाचं राजकारण आम्ही पाहिलं, 32 वर्षे या काँग्रेस पक्षाचा मी कार्यकर्ता आहे, पण जे काही या 2 महिन्यामध्ये या जिल्ह्यामध्ये वातावरण झालं, जिल्ह्याचे जे कोणी नेते या जिल्ह्याला सोडून पोरके झाले, सोडून गेले, पण मित्रांनो, ज्या दिवशी या जिल्ह्याचा नेता जो कोणी होता तो सोडून गेला, त्याच्यापेक्षा जास्त लोक आज खरं म्हणलं तर वसंतराव चव्हाणांच्या पाठीमागे लागलेले आहेत आणि वसंतराव चव्हाणांना निवडून द्यायचा त्यांनी संकल्प बांधले. मित्रांनो, जे लोक या काँग्रेसमध्ये निघून गेले ते बेईमानाची फौज इथून निघून गेली, बसले ते सगळे इमानदारी इथं बसलेले आहेत मित्रो, आणि इमानदारीच्या जीवावर आम्ही इलेक्शन लढत आहोत. बेईमानाचं आता राज्य राहिले नाही, इमानदार बसलेल्या लोकांच्या जीवावर, त्यांच्या कष्टावर आम्ही इलेक्शन लढवत आहोत. आज या जिल्ह्याचं वातावरण अतिशय चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. सत्तार भाई आता बोलून गेले, ज्या पद्धतीने मुस्लिम समाज आज खरं म्हणलं तर एकोप्याने काँग्रेसच्या पाठीमागे लागलेला आहे. मराठा समाज 70 ते 72% काँग्रेसच्या पाठीमागे लागलेला आहे. हटकर समाज, कोळी, माळी, तेली, बंजारा समाज लागलेला आहे. मी माझ्या बौद्ध बांधवांना एक विनंती करतो मित्रांनो, गेल्या 15 दिवसापासून मी बऱ्याच वस्त्यामध्ये फिरलो, बोललो. बरेचसे लोक आज खरं म्हणलं तर शिकल्या सवरलेला वर्ग आहे आपला. या देशामध्ये अगर बामणाच्या नंतर कुणाचं जर डोकं चालतं ते बहुत लोकांचं डोकं चालतं. अतिशय सुशिक्षित वर्ग आहे. आणि माझ्या माता भगिनींना, माझ्या युवक मित्रांना मी सांगतो मित्रांनो, या maharashtra मध्ये जे काही लोकांना वंचितच्या नावाखाली या देशामध्ये, या maharashtra मध्ये बाजार मांडलेला आहे, ते बाजार आपल्याला हाणून पाडावं लागणार आहे मित्रांनो. वंचितचा उमेदवार या जिल्ह्यामध्ये उभा केला, अविनाश भोसीकर कुठला माणूस, त्याचा जिल्हा कुठला, त्याचा मतदान कुठला, तो कुण्या पक्षाचा, कुण्या त्या खरं म्हणलं तर वंचित त्याचं काही घेणं देणं नाही. तो सुराज्य पार्टीचा कार्यकर्ता, विनायक कोरेच्या पार्टीचा कार्यकर्ता नांदेडमध्ये खरं म्हणलं तर मताचं डिवायडेशन व्हावं, पण माझी सुद्धा मतदार डिवायडेशन होऊ देणार नाही. खूप लोक आता समजदार झालेले आहेत. मी जयवी नगरचं प्रतिनिधित्व करतो. गेल्या 20 वर्षापासून त्या वार्डात मी नगरसेवक म्हणून काम करत असतोच. हांडोरे साहेब ज्या पद्धतीने गेल्या वर्षी आम्हाला त्रास झाला त्या पद्धतीने आज आमचा समाज एकोप्याने खरं म्हणलं तर काँग्रेसच्या पाठीमाग लागलेला. मित्रांनो, आज आपल्यावर वेळ आलेली आहे. एक गरीब माणूस हांडोरे साहेब खरं म्हणलं तर काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून गेल्या बऱ्याचशा वर्षापासून काँग्रेस पक्षामध्ये काम करतात. त्याची वेगळी संघटना असेल. हांडोरे साहेब, आम्ही कधी तुमच्या संघटनेमध्ये आलो नाहीत, गेलो नाहीत, पण एक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगतो, ज्या या जिल्ह्याच्या मध्ये नेतृत्व केलं त्या कार्यकर्त्याने, या जिल्ह्याच्या नेत्याने तुम्हाला पाडण्याचं पाप केलं. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणलं तर या पापाचा बदला तुम्हाला घ्यावा लागणार आहे. मातानो, हांडोरे साहेबाच्या इमानदारीचा बदला तुम्हाला घ्यावा लागणार आहे. त्या ज्या अशोक चव्हाण आणि हांडोरे साहेबाला पाळलं त्याचा बदला तुम्हाला घ्यावा लागणार आहे. पण हांडोरे साहेब डगमगले नाहीत. हांडोरे साहेबांनी कुठला विचार केला नाही. एक निष्ठ कार्यकर्ता तो काँग्रेसमध्ये राहिला आणि आज खरं म्हणलं तर आमदारकीला पाळलं, पण राहुल गांधींनी आणि सोनिया गांधींनी निर्णय घेतला, एक सच्चा कार्यकर्ता, एक समाजामध्ये काम करणारा कार्यकर्ता खरं म्हणलं तर आपल्याला जिवंत ठेवला पाहिजे. या भूमिकेतून काँग्रेस पक्षाने चंद्रकांत हांडोरेला खासदारकी पद दिलं आणि खासदारकी म्हणून निवडून आणलं. मातांनो, हे कुणामुळे झालं? त्यांच्या इमानदारीमुळे झालं, काँग्रेस पक्षामुळे झालं. आणि येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो, आपल्याला सगळ्याला, तुम्ही बसलेले कार्यकर्ते आहात, तुम्ही काही सामान्य लोक नाही, तुम्ही एक कार्यकर्ते आहात. कार्यकर्त्याचं आपलं काम असते. मी तुमच्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता आहे. आपण उद्यापासून, आजपासून लोकांच्या घरोघरी जा, लोकांना समजून सांगा आणि येणाऱ्या काळामध्ये एक एक मत काँग्रेसला पडलं पाहिजे ही भूमिका घ्या. आता बोलता बोलता आमचे प्रफुल्लदादा बोलले, संविधान बदलता येणार नाही, संविधान कशी तरतूद आहे. दादा, का बदलता येणार नाही? संविधानाची प्रत दिल्लीच्या गेटवर जाळली, तुम्ही आम्ही काय केलं?
काय केलं खरं म्हणलं तर संविधान जाळलं. आपण रस्त्यावर उतरलो, धिंगाणा करतो, जाळपोळ होईल, आपल्याला अटक होईल मित्रांनो. पण ज्या दिवशी लोकसभेमध्ये बहुमत येईल, लोकसभेचा ठराव केली, मी एका सभागृहामध्ये काम करतो, सभागृहामध्ये घेतलेला निर्णय हा बहुमताचा निर्णय असतो मातानो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर खरंच मोदीचं बहुमत आलं तर सभागृहामध्ये घटना बदलते तर त्यांना पाप का करणार नाही, तो करेल का? तर देवेंद्र म्हणतात की माझ्या रक्तामध्ये ओबीसीचा डीएनए आहे, मला माहित नाही खरं म्हणलं त्याची, आता मी बोलू नाही त्या भाषेमध्ये, त्याचा डीएनए तपासावा लागेल. मित्रांनो, या मराठा समाजाने आरक्षणासाठी आंदोलन केले, त्या मायामाऊलीचं रक्त सांडलं, त्याचा बदला आपल्याला घ्यावा लागणार आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून, संविधानाचा विचार करून आपल्याला खरं म्हणलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर डॉक्टर बाबासाहेबांचे विचार आणि या देशाचं संविधानच आता आपल्याला वाचू शकणार आहे. आपला वाली आता कोणी नाही मात्र, आपला वाली डॉक्टर बाबासाहेबांचा विचार आणि डॉक्टर बाबाचं संविधान हाच आपला विचार आहे. आणि संविधान वाचवण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये 26 तारखेला आपण काँग्रेस पक्षाला विजय कराल अशी अपेक्षा बाळगतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
यानंतर नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष आदरणीय BR काका यांना विनंती करतो की आपण आपले विचार.